हाय फ्रेंड्स, तर कशा आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी बाहेर जाताना मी कसा मेकअप करते आणि माझ्याकडे एवढं काही मेकअपचं सामान नाही आहे, म्हणजे मी तर बोलेन काहीच नाही आहे, नॉर्मल जे सगळ्यांकडे असतं तेच आहे. तर मला तर काय काय मेकअपच्या प्रोडक्ट म्हणजे कोणकोणते मेकअप करताना काय प्रोडक्ट वापरतात त्यांची नावंसुद्धा माहीत नाहीत. तर मी तर कधीच केलेलं नाही एवढा मेकअप आणि साहित्य पण नाही माझ्याकडे काय, त्याच्यामुळे मला काय माहीत नाही आहे. पण मी बाहेर जाताना किंवा सण वगैरे असल्यावर, साडी वगैरे नेसल्यावर कशा पद्धतीने मेकअप करते, कोणते वापरते प्रोडक्ट ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि जरी तुमच्याकडं काही नसेल तरी पण आपल्याला तीन वस्तू तर पाहिजेतच. फक्त तीन वस्तूंमध्ये कसा मेकअप करायचा तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तीन वस्तू कोणत्या, तर एक म्हणजे बी बी क्रीम. तर बी बी क्रीम आता भरपूर म्हणजे सगळ्यांकडे असतेच, तर माझ्याकडं पण आहे, मी भरपूर दिवसापासून तीच वापरते. तर बी बी क्रीम, काजळ आणि लिपस्टिक या तीन वस्तूंपासून मी कसा मेकअप करते हे तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू करा. तर बघा, बऱ्याच बायकांचं असं असतं की काही वेळा मेकअप तर करायचं आहे पण मेकअपचं म्हणजे मेकअप प्रोडक्टच काय नसतं. आणि आता मी म्हटल्याप्रमाणे मला पण बऱ्याच मेकअप प्रोडक्टची नावं माहीत नाही आहेत. इवन म्हणजे ते कधी लावतात ते पण मला एवढं माहीत नाही आहे की कोणतं प्रायमर वगैरे ते काय काय असतं, ते कधी लावायचं असतं, हे ते मला काहीच नाही माहिती, कारण मी याच्या आधी कधी लावलेलंच नाही आणि ते माझ्याकडं नाही आहे, पण मी घेतलेलं पण नाही आहे. तर असं तर मी करते ते फक्त बी बी क्रीमनेच मेकअप करते, म्हणजे तेवढीच क्रीम लावते, बाकी काहीच नाही लावत. आणि कधीच नाही मी मेकअप म्हणजे ह्याच्या आधी पण ते प्रायमर वगैरे, कॉम्पॅक्ट पावडर किंवा मला ते नाव पण नाही ते ते काहीच नाही माझ्याकडं, ते कधी वापरतात हे पण मला नाही माहिती आहे. आणि खूप मेडि व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, पण काही मला एवढी गरज नाही वाटत आणि मला आवडत पण नाही जास्त मेकअप. जास्त मेकअप मला चांगला दिसत पण नाही, त्याच्यामुळे मी नाही करत. तर दाखवते मी कसा मेकअप करते ते. तर बघा, पहिल्यांदा मी लावते सनस्क्रीन. तर ही आहे, मी ही वापरते लोटसची. तर बघा कोणती आहे, S P F thirty, S P F thirty आहे ही. तर लोटसची सनस्क्रीन मी वापरते. आणि मी सनस्क्रीन ही सकाळी आंघोळ केल्यानंतर ना पहिल्यांदा मी सनस्क्रीन लावते. काही नाही लावलं तरी फक्त सनस्क्रीन तरी लावते. तर सकाळी पण लावली होती आणि आता मी ते चेहरा स्वच्छ धुवून आले बघा. आणि आता मला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्याशी मी मेकअप कशी करते हे दाखवावं. तर आधी सनस्क्रीन लावून घेते. तर आहे ऊन थोडंसं बाहेर, तर पहिलं सनस्क्रीन लावून घेते. आणि सनस्क्रीन लावल्या लावल्या लगेच मेकअप पण नाही लावायचा. सनस्क्रीन आपल्याला दहा ते पंधरा मिनिट तरी चेहऱ्यावरती हे करायची, त्याच्यानंतरच बाहेर जायचं आहे. तर सनस्क्रीन लावायची, थोडा वेळ थांबायचं, नंतर मग बाकीचं आपल्याला लावायचं आहे. तर मी आधी सनस्क्रीन लावून घेते बघा. एकदम थोडीशी घ्यायची आहे, दोन थेंब थोडेसे छोटे घ्यायचे, ते लगेच आपलं हे होऊन जातं, त्याच्यामध्ये जास्त लागत नाही. तर तुम्हाला तुमच्याकडे कोणता पण तुम्ही यूज करत असलेला फेसवॉश वापरून आपण तोंड धुवू शकता. मी तर फेसवॉशसुद्धा वापरत नाही, जो आपला रेग्युलरचा साबण असतो तोच मी लावते आणि तो पण मी आंघोळ करताना लावते, परत बघत पण नाही त्या साबणकडं. पाण्यानेच मी तोंड धुते. तर कधीतरी संध्याकाळी मग साबणाने वगैरे तोंड धुते, नाहीतर धुत पण नाही. तर बघा एवढ्या क्रीममध्ये आपलं झालं आहे, थोडीशीच लागते. तर आता ह्या हातानं स्प्रेड करून घ्यायची. तर बघा मस्त अशी स्प्रेड करून घेतली आहे. आणि आता लगेच आपल्याला काही लावायचं नाही आहे, पाच दहा मिनिट थांबायचं आहे. तर सनस्क्रीन लावल्यानंतर ना असं ऑइली दिसतो जरा चेहरा, पण काहीच नाही हे, कारण सनस्क्रीन मस्ट असते चेहऱ्यासाठी. जर आपण उन्हात बाहेर जाणार असेल तर सनस्क्रीन ही लावायचीच. तर आता मी दहा मिनटं थांबते जरा आणि परत तुम्हाला दाखवते मेकअप कसा करते ते. तर झाले आहेत दहा मिनिट आणि थोडीशी सुकलेली आहे, म्हणजे सुकली आहे. आणि लावल्यानंतर थोडंसं ऑइली दिसतो चेहरा, पण काहीच नाही. सनस्क्रीन मस्ट असते आपल्या चेहऱ्यावर लावणं. डेलीची सनस्क्रीन ही लावायचीच तर चेहरा आपला छान राहतो. मी काहीच नाही लावत, फेसवॉशसुद्धा नाही वापरत, पण सनस्क्रीन ही मी लावते.
लोटसची मला सूट होते. तर मी पहिल्यापासून आता म्हणजे तरी एक दोन वर्ष झाली असतील सनस्क्रीन लावते आहे, तर हीच लावते मी. तर सनस्क्रीन लावायचे आणि जरी तुमच्याकडे नसेल तर जे पण आपलं म्हणजे तुम्ही यूज करत असाल मॉइश्चरायझर तर ते लावायचं. तर सगळ्यात म्हणजे चांगला जर तुम्हाला पाहिजे असेल, चांगलं म्हणजे म्हणण्यापेक्षा मी यूज केलेलं आहे, आता सध्या नाही माझ्याकडं, मी करत पण नाही, पण पॉन्ड्सचं चांगलं आहे मॉइश्चरायझर, तर ते तुम्ही वापरू शकता. तर आता मी लावणार आहे पॉन्ड्सची बी बी क्रीम. हे बघा, हे मोठी ट्यूब मी घेतली, दोन होत्या माझ्याकडे, एक छोटी घेतलेली मी म्हणजे प्रवासात गावाला वगैरे गेल्यावर न्यायला ती छोटी घे घेतलेली आणि ही मोठी एक घेतलेली. तर ती संपली माझी छोटी. एक गावाकडं आहे, गावाकडं पण मी ठेवलेली, ती तिथंच राहिली गावाला. तर ती तिकडं आहे गावाला. एक छो दोन म्हणजे एक छोटी गावाला आहे, एक इथं वापरली मी, ती संपली आहे आणि आता ही पण संपत आली, थोडीशीच राहिली आहे बघा. तर हीच मी वापरते, भरपूर वर्ष झाली बीबी क्रीमनेच मी फक्त मेकअप करते. तर पॉन्ड्सची वापरते, अजून दुसऱ्या पण येतात पण मी पॉन्ड्सचीच वापरते, पॉन्ड्सची छान आहे. तर बघा, एकदम थोडीशीच घ्यायची, जास्त पण नाही घ्यायची. तर ही ना सांगू तुम्हाला एस पी एफ थर्टीच लिहिलं आहे, अठरा ग्रॅम आहे आणि ही ना सांगू तुम्हाला एकशे साठ रुपयाची आहे. तर एवढी महाग आहे बघा, छोटी दिसायला बघा किती छोटी आहे, पण किंमत जास्त आहे याची, एकशे साठ रुपये बघा. आणि याच्यापेक्षा छोटी होती ती I think असेल शंभर रुपयाच्या आतमध्ये असेल. तर एवढी घेतली बघा, छो थोडीशी एकदम घेतली, जास्त आपल्याला इथे लावून घ्यायचे जे डार्क सर्कल सर्कल आपले डोळ्यांच्या खालून, आणि इथे नाकाच्या इथे बघा थोडं वेगळं दिसतं, त्याच्यामुळे इथं सुद्धा लावायचे, नाकावरती लावायचे आणि हनुवटीला. आणि थोडीशी आता हातानेच आपल्याला स्प्रेड करायचे.
बघू शकता फरक किती दिसायला लागला. जरी डार्क स्पॉट वगैरे असतील तरी ते सुद्धा कवर होतात ह्या क्रीमने. एवढी मस्त क्रीम आहे ही आणि एकदम थोडीशी घेतली तरी काम होऊन जातं आपलं. तर मी फेअर अँड लवली डेली वापरतात बघा महिला, बरेच लेडीज वापरतात फेअर अँड लवली, डेलीच्या डेली लावतात. माझ्याकडे फेअर अँड लवलीसुद्धा नाही, मी ती पण वापरत नाही, कारण डेलीचं मी पावडरसुद्धा क्वचितच लावते, नाहीतर पावडरसुद्धा लावत नाही, फक्त टिकली लावते बस. मी काहीच मेकअप करत नाही डेलीचा पण. तर बघा आता पॉन्ड्सचीच पावडर आहे माझ्याकडे, जी असेल तुमच्याकडे ती लावा. अगदी छोट्या बाळाची पावडर असेल ती लावली तरी चालेल, पण पावडर ही लावायचीच. ह्या क्रीमनंतर पावडर थोडीशी का होईना पण लावायची चेहऱ्यावरती, कारण ऑइली जरा चेहरा दिसतो ह्याच्यामुळे पण, तर त्यामुळे थोडीशी पावडर लावून घेते. तर सगळं आपल्याला हातानेच करायचं आहे. टिकली लावूया म्हणजे जरा चेहऱ्याला छान दिसेल चेहरा टिकली लावल्याशिवाय. तर रेग्युलर मी रेड कलरची लावते, आज थोडी ही लावली आहे, तर कोणती छान वाटते काय माहिती, रेड कलरची पण लावून बघितली पाहिजे. तर बघा ही माझ्याकडे ब्राऊन ब्राऊन कलरची ॲब्रो पेन्सिल आहे. तर ॲब्रो पेन्सिल पण मी आधी नाही वापरायचे, पण इथे माझा लहानपणी म्हणजे इथे लागलेलं काहीतरी तिथे कट पडला आहे तर तो दिसून येतो त्याच्यामुळे, पण मी कधीच नाही लावायचे. पण ही ॲब्रो पेन्सिल मी घेतली आहे दसऱ्याला, दसऱ्याला यात्रेला जाणार होतो आम्ही गावी, तेव्हा मी खरेदी खरेदी केली. त्याच्या आधी माझ्याकडे ॲब्रो पेन्सिल पण नव्हती, तर ही आता मी घेतल्यापासून मग ती वापरते. तर इथे कट्स आहे त्याच्यामुळे मी वापरते, नाहीतर ॲब्रो पेन्सिल पण नव्हते वापरत. तर थोडंसं मी आता ॲब्रोवरून फिरवून घेते, कारण इथे थोडासा कट दिसतो त्याच्यामुळे फक्त हा कट दिसू नये त्यासाठी मी लावते. ॲब्रो पेन्सिल लावली आहे, थोडंसं फिरवून घेते कारण यालाच आहे बघा ते. आणि आता लावणार आहे काजळ. I care म्हणून आहे, तर असं पण नाही माझ्याकडे की ब्रँडेड कंपनीच्या सगळ्या वस्तू मी वापरते, असं काहीच नाही. मी फक्त मार्केटमधूनच हे आणलेले आहेत सगळे लिपस्टिक, काजळ आणि जी आपली ॲब्रो पेन्सिल आहे ती. काजळ लावून आणि कोणतं पण काजळ लावलं तरी माझ्या डोळ्यातून पाणी येतं. तर एकदम थोडंसं लावले मी काजळ, पण जास्त नाही लावत, एकदम थोडीशी पेन्सिल फिरवते. आणि मोस्ट ऑफ the मी हातानेच काजळ लावते, असं बोटाला घेऊन, डायरेक्ट पेन्सिलने पण नाही लावत.
आणि आता आहे आपल्याला लावायची लिपस्टिक. तर लिपस्टिक लावायच्या आधी म्या मी बघा वॅसलीन लावून घेते थोडंसं. आणि माझ्याकडे ते मॅट लिपस्टिक वगैरे ते असतात लिक्विडच्या, तसल्या काहीच लिपस्टिक वगैरे नाही आहेत, कारण मला आवडत पण नाही आणि मी फक्त एकदम थोडीशी लिपस्टिक लावते. तर ह्या बघा मार्केटमधूनच घेतलेल्या ह्या दोन लिपस्टिक आहेत. तर आराध्या तर कोणतीच वस्तू माझी नीट ठेवत नाही. तर ह्या लिपस्टिकची बघा काय हवस अवस्था झाली आहे. ही थोडी बरी आहे. तर एकच ही लिपस्टिक आहे जी मी वापरते, असा कलर आहे. आता मी लावून घेते पहिलं वॅसलीन. तर ह्या पण लिपस्टिकला खूप दिवस झाले मी घेतली आहे आणि एवढीच लिपस्टिक आहे माझ्याकडे, बाकी लिपस्टिक नाही आहे. ती होती ती पण ती खराब करून टाकली पोरांनी. एवढीच लिपस्टिक मी वापरते बाहेर येता जाता. तर झाला आहे आपला मेकअप. कसा वाटला तुम्हाला मेकअप? तर तुम्ही पण ट्राय करू शकता. कोणतेही मेकअपचे प्रॉडक्ट नसतील आपल्याकडे तरी फक्त एक बीबी क्रीम ठेवायची, काजळ आणि लिपस्टिक तर असतेच सगळ्यांकडे. बीबी क्रीमने सगळा मेकअप म्हणजे भरून निघतो. कोणतंही आपल्याला फाउंडेशन किंवा कॉम्पॅक्ट पावडर, प्रि प्रायमर ते काहीच लावायची गरज नाही आहे. फक्त आपल्याकडे पाहिजे ती बीबी क्रीम. बीबी एका बीबी क्रीममध्ये आपला मेकअप होऊन जातो. तर डेली तर नाही लावलं तरी, म्हणजे डेली लावली तरी चालेल, नाही लावली तरी चालेल, पण बाहेर जाताना बीबी क्रीम लावायची, बस काम होऊन जातं आपलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटूयात आता उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.